गेंड्याच्या कातडीची लोक आहेत साहेब ही.
एका
यांनी मला सांगू नये या गोष्टी, काय काय केलं यांनी ते. यांचे सगळे पितळ उघडं करून टाकेन मी. 35 वर्ष पत्रकारिता करतो, काय करतात ते माहिती आहे आम्हाला, कुठे कुठे काय करतात ते. मला बोलायला लावू नका तुम्ही.
शेतकऱ्यांनी फोन केला तर उद्धट उत्तरं देतात ते.
काय होतं तुम्हाला खरं
तुमची लोक पंचनामा करतात, कृषी विभागाला येऊन माझ्या बागेला आग लागली, तुमच्या लोकांनी पंचनामा केला, 2 वर्ष झाली काही कळवलं नाही. पैसे मरू दे तुमचे, आम्हाला फुकटचे 2 तास तिथे घालवले, आमचं जळून गेलं तर गेलं.
कारण वीज मंडळाच्या मुळे झाला ना, असं
कशाला मग पंचनामा केला तो तुम्ही सांगा ना.
नाही पण एक
नोंद होत नाही ना साहेब.
तुमच्याकडे नुकसान भरपाईची काही तरतूदच नाही, तर पंचनाम्याचा फार्स कशाला पाहिजे तो?
आहे, पंचनामा केल्यानंतर त्या बागायतदाराला त्याच्या माहिती तर मिळाली पाहिजे.
नाही, माहिती त्यांच्या समवेतच पंचनामा होतो.
पंचनाम्याचा फार्स कशाला पाहिजे?
पण आता साहेब त्याच्यामध्ये नाही, लेखी कॉपी आपल्याकडे ऑफिसला
नाही, लेखी कॉपी
वीज खाली म्हणून कोण नोंद करतो, कोणासाठी पाहिजे तू म्हणतं, पण अशी शासकीय नोंद ठेवणार नाही ना,
असते, ज्यामध्ये आपण काय करतो, नैसर्गिक आपत्ती नसल्यामुळं समजा वीज म्हणजे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असेल तर ते नाही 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 साहेब,
हा नैसर्गिकच झाला ना शॉर्ट सर्किट.
ती जाऊ होईल
ते मॅन्युअल म्हणजे शॉर्ट सर्किट जर
सावंत साहेब, प्रत्येक शेतामधनं मोठ्या मोठ्या लाईन गेलेल्या आहेत, त्या कधीतरी शॉर्ट सर्किट ठिणग्या पडतात, त्यावेळी सुद्धा तशी पण आग लागू शकते.
कारण जवळ हे होतं ना तर
मग त्याला जबाबदार कोण सांगा ना मला?
ती शॉर्ट सर्किट कोण आपण माणूस तर करत नाही,
नाही नाही नाही,
माणूस करतो का शॉर्ट
ती काठी पडली
मग ते
सर्किट?
काय असं तर त्याप्रमाणे होतो ना, ओव्हरलोड झाला.
ते साहेब त्याच्यासाठी MSCB द्यायला पाहिजे. MSCB आहे
हो ना.
करणार कोण साहेब सांगा ना, करणार कोण सांगा ना,
महसूल वीज, महसूल का वीज वितरण कोणी रेकॉर्ड दाखवत नाही की वीज
साहेब,
करणार कोण आहे साहेब?
वितरणमुळे झालं असं.
MSCBच्या एवढ्या जाचक अटी आहेत, त्यांनी मागच्या वेळी माझ्याकडनं मागितलं 3-3 वर्षाचं तुम्ही पीक पाणी आम्हाला अगोदरच द्या, त्याच्यानंतर जेवढे सातबारा आहेत त्यांचे पॉवर ऑफ अटर्नी घ्या, अमुक घ्या तमुक घ्या, हे सगळं करायला गेलो तर ह्यांचं मिळणार की नाही आणि पुन्हा शंका यायला लागली.
MSCB.
आणि सावंत साहेब, यांच्या प्रत्येक
MSCBच्या
देतच नाही, देतच नाही, MSCB देतच नाही.
विभागाला कृषी सहाय्यक आहे साहेब, प्रत्येक विभागाला कृषी सहाय्यक दिलेलं, यांचं काम आहे ना प्रत्येक शेतावर जाऊन ते काय लागवड करताय,
आणि
नाही ना, पण हे काय बघा कसं आहे, यांचा जर असेल तर शेतकऱ्यांना यांनी जनजागृती पण केली पाहिजे ना,
त्यांचं काय नुकसान झालंय, हे काय फक्त ऑफिसला यांची भांडी घासतात का सांगा मला?
नाही नाही,
यांचं काम आहे.
आणि शेतकऱ्यांची त्याच्या नेमणूक केली आहे त्यांची साहेब, कृषी सहाय्यक प्रत्येक विभागाला आहे.
आणि पण ऑनलाईन ई पण आहे ना, ऑनलाईन पीक पाणी होत
अधिकाऱ्यांची भांडी घासायला नाही येत ते. आम्ही यांना विचारतो, लिहितो, तेव्हा तरी सुद्धा यांना जाग येत नाही या लोकांना.
साहेब. पंचनामा
आम्ही शेतकरी आहोत, आम्ही पत्रकारिता करून आमच्या शेतात राहून आमची बागायती करतो, त्यावेळेला दुःख होतं ना समोर जळलेलं बघून आम्हाला.
साहेब, एक बागायत करायचा एका आंब्याला पोसायचा म्हणजे 3 वर्ष त्याला पाणी, 3-4 पाणी टाकावं लागते, त्याला सावली करावं लागते, त्याच्यानंतर मोठा होतो तो झाड.
हे लोक येणार आम्हाला तासन तास बसून ठेवणार, काही त्याचा उपयोग नाही.
आणि साहेब आता हवामान बदलमुळे काजू आणि आंब्यावर बरंच हे होतं. लोक आता सुपारी लावतात, नारळ लावतात, त्याला साहेब तुम्ही पीक पाणीमध्ये कृषी याच्या विम्यामध्ये ते समाविष्ट नाहीये.
साहेब यांना काही सुख दुःख नाही, यांना 100 साहेब फोन लावले यांच्या कृषी सहाय्यक, यांच्या कृषी सहाय्यक फोन कोण उचलत नाही.
ते सुद्धा साहेब तुम्ही घेतलं पाहिजे की आता जिल्ह्यातले लोक शेतकरी अलग अलग आता शेतीच्या पिकामध्ये घुसतायत, पण त्याला इन्शुरन्स नाही ना. फक्त काजू आणि आंबा तुम्ही देताय. आता तुम्हाला माहिती आहे, हवामान बदलमुळे काजू यावर्षी किती लागला, 25% काजू नाहीये.
नाही पोचवत.
साहेब यांच्याकडे फाईल पडलेले असतात, सरकारी
मग डायरेक्ट कर्मचारी नाही
हे खोटं बोलताय साहेब.
फाईल साहेब या लोकांकडे, शेतकऱ्यांना काही पोचवत नाही लोक.
हे सगळे अधिकारी चोर आहेत, ते चोर खुर्चीवर चोर आहेत ते सगळे अधिकारी.
ही लोक खुर्चीवर बसतात आणि त्यांचे सहाय्यक आहेत ना, यांचा बाजारहाट करतात साहेब. मी गांभीर्याने जबाबदारीने आरोप करतोय साहेब, खोटा बोलत नाही.
नाही नाही, हे यासाठी मी सहमत आहे.
यांच्या शेतकऱ्यांना विचारा, शेतकऱ्यांना विचारा साहेब.
मी तुम्हाला सांगतोय बघा, ऐका
मी ऐकून घेणार नाही, बोलू नका, मी तुमच्याकडे आलो नाही.
तुम्ही एक नंबर खोटारडे आहे हो,
हा, अजिबात
नाही नाही,
खोटं बोलत राहू नका तुम्ही.
ऐकून घेणार नाही काही
कोण पोचणार आहे सांगा हो, कोण पोचणार आहे सांगा.
काय काय समजलं ना,
आम्ही
2 मिनिटं ऐका
खोटं
सर, कोण पोचणार
तुम्ही शेतकऱ्यांना
बोलत राहू
बघा साहेब,
पोचवत साहेब
तुम्ही.
2 मिनिट, 2 मिनिट. त्याच्यात काय करूया की मग
असतात.
10 वेळा फेरफटका मारायला लावतात साहेब हे.
मला सांगा, खर्च किती आहे?
गेंड्याच्या कातडीची लोक आहेत साहेब ही.
एका फेरीला खर्च किती आहे? मुंबई सारखं आहे का मला सांगा? मुंबई
शेतकरी रिकामीच आहे ना.
त्यांच्याकडे गेल्या महिन्यात आला, जून मध्ये आला, मार्च मध्ये आला, एप्रिल मध्ये आला. यांना बोलावं लागतं साहेब, फोन करून फोन करून सांगावं लागतं साहेब.
त्यांचा भोंगळ कारभार दरवर्षीच आहे.
आणि साहेब
पाणी शेतकरी आतापासून म्हणजे जे आता सुरू झाली आपली रब्बी संपल्यानंतर ते कधीही नोंदवू शकतात. त्यामुळं 25 तारखेची काय त्यांचा LIC कडून जर काही हे नाही आहे, आपल्याला फक्त ह्यांच्याकडून ती मुदत वाढवून घ्यावी लागेल आणि.
स्पॉट पंचनामा जाऊन करून ती पीक नोंदणी करायला. सरकार शेतकरी सदनाने सुशिक्षित नाही. सिंधुदुर्ग जिल्हा 100% साक्षर असला तरी 80%
हे बरोबर आहे.
आणि सगळ्यांकडे असलं आहे असं नाही हो, थेट नाही बरोबर.
साक्षर आणि 20% लोक निरक्षर आहेत अजूनही.
नाही.